नागपूर इथल्या पोलिसांवरील हल्ल्याचा सकल हिंदू समाजानं तीव्र निषेध केला असून याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.
नागपूर इथं जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी पोलिसांवर प्राणघातक हल्ला केल्याच्या घटनेचा सकल हिंदू समाजानं तीव्र निषेध व्यक्त केला. या पार्श्वभूमीवर सोलापूर येथील सकल हिंदू समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी विविध हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हिंदू समाज मैदान में, पुलिस के सम्मान में, हिंदू समाज मैदान में, हिंदू समाज मैदान में, पुलिस के सम्मान में, हिंदू समाज मैदान में।
सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड यांनी या घटनेचा कठोर शब्दात निषेध नोंदवला आणि दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. अन्यथा हिंदुत्ववादी कार्यकर्ते याला चोख प्रत्युत्तर देतील असा इशाराही त्यांनी दिला.
जिल्हाधिकाऱ्याला इथे पोलिसाच्या सन्मानार्थ आम्ही निवेदन दिलं आहे. नागपूर इथे जे हिंसक वळण लागलं, जे जिहादी वृत्तीचे लोक अगोदरच त्यांनी षडयंत्र तयार केले होते, त्यांचा कनेक्टिव्हिटी बांगलादेशाशी आहे, हे कुठं तर विचारात घेऊन त्यांचं मुसका आवळायला पाहिजे. जर त्यांचं मुसका न आवळलं त्यांनी भारतभर पेटवण्यास कट कारस्थान करतात. आणि आम्ही सकल हिंदू समाजच्या मार्फत सांगू इच्छितो, यांचं जे कट कारस्थानी केले, येणाऱ्या काळात यांचं जर मुसका आवळलं नाही, आम्ही रस्त्यावर येऊन यांचं मुसका
गोरक्षक सुधीर बहिरवाडे यांनी हा हल्ला पूर्वनियोजित असून राज्यात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न होत असल्याचं सांगितलं.
की जेणेकरून आज ज्यावेळेला सगळं संपलेलं होतं, सकाळी विश्व हिंदू परिषदचं आंदोलन झालं, नंतर पोलीस कारवाई चालू केले, त्याच्यानंतर रात्रीच्याला सगळं कट कारस्थान करून हल्ला केला. त्यांनी मुख्यमंत्र्याच्या नागपूरमध्ये त्यांना दाखवायचं होतं, गृहमंत्र्याच्या नागपूरमध्ये त्यांना दाखवायचं होतं की आम्ही तुमच्या नागपूरमध्ये हे करू शकतो तर महाराष्ट्र का पेटू शकणार नाही. आणि पूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या तुम्ही आज जाऊन जरी कुठे जरी चेकिंग केली तर त्यांच्या घरावर दगड आहेत. सध्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुसलमानच्या घरावर गल्लीवर दगडं तलवारी अजूनसुद्धा रचलेली आहेत, हां पेट्रोल बॉम्बसुद्धा आहेत. अशा सगळ्या वस्तू त्यांच्याकडे त्यांनी आता सध्या ठेवलं, पण हिंदू काही नाही आहे. हिंदू फक्त संविधानाच्या ह्याच्यावर आज मानसिकतेवर की आम्हाला कुठं तर न्याय मिळेल यासाठी आज हिंदू शांत आहे. पण हिंदू जर खवळला तर एक दिवस त्यांना प्रतिउत्तर देऊ.
यावेळी सतीश आनंदकर आणि रवी गोणे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
वेळी आमचे कार्यकर्ते पोलिसांना सांगत असताना की इथं बांगलादेशी आहेत, तिथं बांगलादेशी आहेत, तर उलट तपासणीच्या माध्यमातून हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना पोलीस प्रशासनाकडनं दाबलं जाते. आज पोलीस प्रशासनाच्या बाजूने बोलावं का त्यांच्याबद्दल असलेले आम्ही आमची खदखद व्यक्त करावं ही आम्हाला परिस्थिती आज कळत नाही आहे. कारण की जी परिस्थिती महाराष्ट्रात जी झालेली आहे, जे पोलीस स्वतःच्या महिला पोलीस कर्मचाऱ्याचं जर संरक्षण करू जर नसतील आणि आमच्यासारख्या जर सामान्य नागरिकांचं रक्षण काय करणार, हा मोठा प्रश्न उभा राहिलेला.
पोलिसांनी हिंदू बांधवांवर जे हल्ला केलेला आहे हे निषेधार्थ आहे आणि हे वारंवार काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत हे जिहादी वृत्ती असलेले मुसलमान हे पोलिसांवर वारंवार हल्ला करत असतात.
तर सकल हिंदू समाजाच्या वतीने या जिहादी मुसलमानांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांना चेतावणी देतो की पोलिसांवर यापुढे जर हल्ला झाला, सोलापुरातील हिंदू समाज शांत बसणार नाही. जसेच तसे कोणी वीट मारे दगडाचे उत्तर, दगड कोणी मारे मारे तडक गोळी उत्तर, या भिडेगुरुजीच्या श्लोकाच्या माध्यमातून यांना टणकावून जातो. ज्याला जे भाषा कळतं त्या भाषेत आम्ही उत्तर देऊ.
या प्रसंगी आनंद मुसळे, बालयोगी सज्जन महाराज, अर्जुन मोहिते, विशाल पवार, राजकुमार पाटील यांच्यासह अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि नरसुताई गदवालकर, अपर्णा माने या महिला कार्यकर्त्याही उपस्थित होत्या. सकल हिंदू समाजानं प्रशासनाला कडक कारवाई करण्याची मागणी केली असून भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी योग्य पावलं उचलावीत असं आवाहन केलं आहे.